shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनी रोज कणिक मळताने ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल, घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती ही येऊ लागेल, घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील, आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आपल्याला कणिक मळताने टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पिठाची कणिक सूर्याची कारक मानली जाते. तुमच्या घरात गरिबी असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे व कटकटी होत असतील, समाजात तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल किंवा घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत आजारपण असेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर तुम्ही हा पिठाच्या कणकेचा अत्यंत साधा आणि सोपा उपाय नक्की करून पहा. हा उपाय तुम्ही दररोज केला तरीही चालतो किंवा आठवड्यातील सोमवार, बुधवार किंवा शुक्रवार या तीन वारी केला तरीसुद्धा चालतो. हा उपाय खूप सोपा आहे परंतु अतिशय प्रभावी आहे. त्याचा प्रभाव हा विलक्षण आहे. आपल्या घरात स्वयंपाकघराला खूप महत्त्व दिलं जातं. स्वयंपाकघरात माता अन्नपूर्णा वास करते. हा उपाय करताना स्वयंपाक करणाऱ्या गृहलक्ष्मीने प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. देवी देवतांचे नामस्मरण करीत, मंत्र जप करीत स्वयंपाक केल्यास हा उपाय तात्काळ फळ देऊन जात असतो. स्वयंपाक करताना मनात दुःख असणे, एखाद्याबद्दल वाईट भावना ठेवणे, अपशब्द बोलणे या गोष्टी गृहिणीने कटाक्षाने टाळाव्यात. कारण जे अन्न स्वयंपाकघरात शिजवले जाते त्या अन्नावर गृहिणीच्या विचारांचा मोठा प्रभाव पडतो आणि असं अन्न खाल्ल्यानंतर खाणाऱ्याच्या मनावर देखील त्या अन्नाचा प्रभाव हा नक्की पडतो.
कणिक मळल्यानंतर त्या कणकेवर गृहिणीने स्वतःची बोटं ही नक्की उमटावी. ज्या कणकेवर गृहिणीच्या बोटांचे ठसे नसतात ती कणिक पित्र व वाईट आत्मा स्वतःसाठी ग्राह्य मानतात. अशा कणकेपासून बनवलेल्या पोळ्या खाल्ल्याने घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, गरिबी या अनिष्ट गोष्टी येतात. गृहिणीने नेहमी लक्षात ठेवावं, घरात बनवलेल्या चपातीचा पहिला भाग देवी देवतांना समर्पित करावा. पहिली चपाती जर गाईला खाऊ घातली तर सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण केल्याचे फळ मिळतं, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. दुसऱ्या चपातीतील थोडासा हिस्सा घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा छतावर कावळ्यांसाठी टाकावा, याने पितृ प्रसन्न होतात. आणि शेवटची चपाती किंवा भाकरी कुत्र्यासाठी काढून ठेवावी. कुत्र्याने ही भाकरी खाल्ल्यास घरातील बाधा, आजारपण, नकारात्मक शक्ती दूर निघून जातात. घरातील इडापिडा टळते, शत्रुबाधा देखील आपल्या घरावर होत नाही. या काही नियमांचं पालन करूनच आज हा उपाय आपल्याला करायचा आहे. पीठ मळताना त्यात या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह व चंद्रग्रह मजबूत बनेल. शुक्रग्रह भौतिक सुखाशी निगडीत आहे. घर, वाहन, बँक बॅलन्स, पैसा, ऐश्वर्य या सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी कुंडलीमध्ये शुक्र मजबूत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. चंद्र मजबूत असेल तर मन नियंत्रणात राहतं, समाजात मान सन्मान व पदप्रतिष्ठा मिळू लागते. पीठ मळताना त्यात थोडंसं तूप व चिमूटभर साखर नक्की घाला. या दोन्ही वस्तू शुक्राच्या कारक आहे. माता लक्ष्मीच्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत. या दोन वस्तू शुक्राला मजबूत बनवतात आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त करून देतात. तुम्हाला शक्य असेल तर या दोन वस्तूंसोबतच थोडंसं केसरसुद्धा तुम्ही कणकेत टाकू शकता. केसर देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. दररोज हा उपाय केल्यास त्याचं फळ तात्काळ मिळू लागते. परंतु दररोज करणं शक्य नसेल तर सोमवारी, बुधवारी व शुक्रवारी या तीन वारी तरी हा उपाय आवर्जून करावा. सलग काही दिवस हा उपाय करून पहा. तुमच्या घरात आजारपण, कटकटी, भांडणे, दुःख, दारिद्र्य या गोष्टी नावाला सुद्धा उरणार नाहीत. तर हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो महिलांनी आवर्जून करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून पहा. शंभर टक्के तुमच्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.